आम्हाला वाद घालण्याची हौस नाही, मात्र अजित पवारांनी त्यांच्या मंडळींनाही समज द्यावी, मंत्री भरत गोगावले यांचं वक्तव्य. आम्हाला वाद करायची हौस नाही, पण अजित पवारांनी त्यांच्या देखील मंडळींना समजवावं. खोटे व्हिडिओ दाखवण्याचं काम सुरू आहे, त्यांचा देखील आम्हाला शोध घेतला पाहिजे. आरोप प्रत्यारोप होतात ठीक आहे, पण बदनामी करणं चुकीचं आहे. काल सभागृहात आम्ही उदय सामंत, अजित पवार यांची चर्चा झाली. आम्हाला काही हौस नाहीये वादविवाद करून राजकारण करण्याची.
महायुतीत एकमेकांबद्दल अशा गोष्टी व्हायला नकोत असं म्हटलेले आहेत. कसं पाहता याकडे पुढारी?
थोडं खाली घे ना.
हे बूम खाली.
मी अजून काय बातमी पाहिलेली नाही, पण जर दादाने जर विचार करत असेल तर चांगली बाब आहे.
थोडं खाली घे पुढारी खाली घे ना.
आम्हाला काय हौस नाही आहे वाद करत हे करायचं, परंतु दादाने त्यांची पण जी मंडळी आहेत त्यांनाही कल्पना द्यावी, त्यांनाही सांगावं. चुकीचं आणि खोटं नाटं जे काय व्हिडिओ दाखवण्याचं काम किंवा हे जे काय चाललेलं आहे हे पण कुठंतरी आता आम्हाला शोधणं गरजेचं वाटतं आहे. कारण आरोप प्रत्यारोप हे होतं ठीक आहे, परंतु बदनामी एखाद्याची जाणून बुजून करणं की त्याच्यामध्ये काय तथ्य नसताना हे पण थोडंसं वरिष्ठांनी त्याचा शोध घ्यावा असं आम्हाला वाटतं.
पण या संदर्भात भेट आपली घेतली दादांनी आणि त्यानंतर उदय सामंतांची भेट घेतलेली आहे.
परंतु शेठ, पण सातत्यानं,
आदिती तटकरे यांना देखील समजावून सांगण्यात आल्याचं कळत आहे. कितपत खरं आहे?
नाही नाही, असं काय नाही. काल आम्ही सभागृहामध्ये होतो, तेव्हा उदय सामंत, मी, दादा, आमची आपली चर्चा चालली, त्यावरती मग दादा बोलले आणि त्याच्यामुळे त्यांनी ती प्रतिक्रिया दिली असेल असं मला वाटतं.
परंतु शेठ, आता अजित पवारांकडनं एक पाऊल पुढे जाताना पाहायला मिळतं, तसं सेनेकडनं देखील एक पाऊल पुढे जाताना मिळेल.
दादाकडनं एक पाऊल पुढं जाताना दिसत असेल तर आमची दोन पावलं पुढं असतील हे तुम्हाला आम्ही सांगतो.
ती दोन पाऊल.
कारण काय आलं आहे, आम्हालाही हौस नाही आहे की वादविवाद करून राजकारण करायचं आहे, संघर्ष करून, परंतु प्रत्येकाने समजून घेणं गरजेचं आहे. वस्तुस्थिती काय आणि परिस्थिती काय त्याच्या अनुषंगाने चालव. चल
परंतु अशाच
Thank you sir.
चला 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 चला.
पद्धतीचा दगाफटका जर पुढच्या निवडणुकीमध्ये झाला आता सामंजस्य होऊन तर काय?
कब की बात कब, जेव्हा की बात तेव्हा बघू आपण.
पण आता all is well.